मागील काही दिवसापासून कर्जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्या अनुषंगाने घटनांचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाला कर्जत बसस्टँड या ठिकाणी आरोपी नामे कोहिनूर उर्फ सोल्जर काळे हा येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथकाने जाऊन कोहिनूर सोल्जर काळे यास ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने कर्जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण 3 घरफोडीचे गुन्हे केले असल्याची कबुली दिलेली आहे. त्याने हा गुन्हा त्याचा साथीदार जग्गू भोसले, राहणार खोरवाडी, तालुका दौंड याच्या मदतीने केल्याची माहिती दिलेली आहे.
असे थांबा एक मिनिट.
तसेच त्याचा जोडीदार अशोक बबन भोसले, राहणार कासारी, याच्याकडे सोन्या चांदीचे दागिने त्याने विल्हेवाट लावण्याकरता दिलेले होते. त्याप्रमाणे अशोक बबन भोसले यालाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं सोन्या चांदीचे एकूण 1,08,000 रुपयाचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे आणि कर्जत पोलीस स्टेशनचे 3 घरफोडीचे गुन्हे हे स्थानिक गुन्हे शाखेने उघडकीस आणले आहेत.